चालेल, मला सांगा फक्त.
हो मॅडम, आपला परिचय आपला सांगा.
मी ऐश्वर्या सुरेंद्र पठारे, सर्वसाधारण महिला क गटातून प्रभाग 3 मध्ये भाजपची उमेदवार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून खांदवेनगरमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
आता माझे सासरे बापूसाहेब पठारे यांनी खराडीमध्ये झालं, विमाननगरमध्ये झालं, मागच्या 8 महिन्यात निवडून आणल्यापासून पण लोहगावमध्ये सुद्धा झालं. प्रचंड प्रमाणात पाण्याच्या प्रश्नावर काम केलं आहे, पाण्याचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला आहे. आता नव्याने खांदवेनगर आम्हाला जबाबदारी दिली आहे, तर आम्ही निवडून आल्यावर पहिल्या प्रामुख्याने आम्ही पाण्याच्याच प्रश्नावर घेणार आहे. इथेच असं नाही, आमच्या पूर्ण प्रभाग 3 मध्ये जिथे तिथे पाण्याचा प्रश्न आहे, मूलभूत सुविधांचा प्रश्न आहे, तो आम्ही हातात पहिला घेणार आहे.
प्रचाराला प्रतिसाद कसा आहे?
प्रचाराला आता आम्ही बोलत नाही, तुम्ही पाहू शकता इथे प्रतिसाद खूप आहे. भाऊंच्या आशीर्वादाने इथे त्यांनी अनेक नाती जोडली आहेत. आज आम्ही खांदवेनगरमध्ये आहे. गेले 3 दिवस आम्ही पदयात्रा करत आहोत वेगवेगळ्या भागांच्यातून. माझे सासरे बापूसाहेब, भाऊ या लोकांनी जोडलेली ही जुनी नाती आहेत. सखी मंचामुळे आमच्या नवीन मैत्रिणी पण झाल्या आहेत. असं युवा, महिला, जुने सगळे वरिष्ठ लोक, ज्येष्ठ सगळेजण आमच्या मागे उभे आहेत. प्रचंड तुफान प्रतिसाद आहे आम्हाला.
आणि महिलांच्या रोजगारासंदर्भात, तरुणांच्या रोजगारासंदर्भात तुम्ही काय करता?
मी स्वतः IT मध्ये आहे. मी स्वतः कंपनी चालवते. जवळजवळ 250-300 लोकांना मी रोजगार देते. मला माहीत आहे रोजगाराचा प्रश्न आपल्या इथे खूप आहे. शिक्षित सुशिक्षित जे आहेत त्यांच्यासाठी पण आणि जे ज्यांचं शिक्षण कमी आहे त्यांच्यासाठी पण. तर मी आमचा सगळाच पॅनल, मी एकटीच असं नाही, भाऊ झाले, मी झाले, आमच्या डॉक्टर वहिनी झाल्या इथे, श्रेयसताई, अनिल भाऊ झाले, आम्ही सगळेजण महिला असो युवक असो दोघांच्याही रोजगाराचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. वेगवेगळ्या माध्यमातून, गव्हर्नमेंटच्या स्कीममधून झालं, लघु उद्योगातून झालं, आम्ही तो प्रश्न नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना आवाहन करणार की आम्ही युवक आहोत, आमच्यासोबत आमचे वडीलधारे भाऊ आहेत, आमच्या या पॅनलला तुम्ही प्रेम द्या, बहुमतांनी निवडून आणा. आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आमची ही पहिली निवडणूक आहे, आम्हाला पुढे इथे राहायचं आहे, त्यामुळे आम्ही पुढचे जेवढाही आमचा वेळ आहे तेवढा तुमच्यासाठी देण्यासाठी आम्ही तयार आहोत. त्यामुळे आम्हाला बहुमतांनी निवडून द्या.
ताई, तुमचं म्हणणं विषय सगळे हेच.
हो, आम्ही आता फिरतोय तर इथे बेसिकच गोष्टी जाणवत आहेत आम्हाला, जसं पाणी, लाईट, तर या प्रश्नांवरच आम्ही काम करणार.
तुमचं काय मत आहे पाण्याचा प्रश्न?
खरं पाहायला गेलं तर खांदवेनगरच्या जनतेला माहिती आहे, आता आपण बायपासपासून एक पाईपलाईन टाकलेली आहे, त्यामुळे आता पहिल्यापेक्षा चांगल्या प्रकारे पाणी खांदवेनगर परिसरामध्ये येते. राहिला वाघोलीचा प्रश्न, वाघोलीमध्ये एक दिवसात आम्ही पाणी देतोय आणि पाणी देत असताना भामा आसखेडच्या पाईपलाईनचं काम चालू आहे.
येणाऱ्या कुठलं काम करताना वेळ हा लागतो आणि त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न हा सुटणारच हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
माहिती.
काय त्याच्यामुळं आपण पाण्याचा प्रश्न निर्माण होतो, पूर्वी होता, परंतु आता या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी वाघोली लोहगाव या पाण्याच्या स्कीमचं भूमिपूजन बी केलेलं आहे, काम चालू आहे, 8 महिने झालं आणि वाघोलीच्या आणि लोहगावच्या वेगवेगळ्या परिसरामध्ये पाईपलाईनचे काम झालेले आहे. लोहगावला जुन्या टाक्या भरून पाणी देण्याचं काम चालू आहे. वाघोलीला 2-3 महिन्यामध्ये जुन्या टाक्यामध्ये पाणी येईल आणि तेही जुन्या लोक जिथं पाईपलाईन आहे ते सर्क्युलर होईल. नव्या टाक्या झाल्यानंतर राहिल्या उर्वरित भागाला पाणी होईल, त्याला 1 वर्ष तरी अंदाजे लागणार आहे. त्यामुळं पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. यामुळं या निवडणुकीमध्ये पाण्याविषयी प्रश्न राहणार नाही. कारण ॲक्च्युली या राज्य सरकारने हे काम ॲक्च्युली 7-8 महिन्यापूर्वी सुरू केलेलं आहे.
आपण काय आव्हान करणार?
जनतेला एवढंच आवाहन करेल की ही येणारी निवडणूक ही विकासाची आहे, तर विकास करणाऱ्यांवरती आणि या ठिकाणी युवा वर्गांवरती, त्याबरोबर ज्यांनी वाघोलीचा विकास केलाय त्यांच्यावरती वडीलधारे म्हणून रामभाऊ असतील, युवा म्हणून या ठिकाणी ऐश्वर्याताई आहेत, त्याच्यानंतर युवा म्हणून या ठिकाणी श्रेयसताई आहेत आणि मी आहेत. तर एक युवांचा आणि एक ज्येष्ठांचा संगम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी पॅनलच्या माध्यमातून केला. युवा म्हणून आम्ही तिघही या ठिकाणी गेले 7-8 वर्ष चांगल्या प्रकारे काम करतोय. भाऊ मागच्या 30-40 वर्षापासून चांगल्या प्रकारे काम करतात. तर फक्त कामावरती विश्वास ठेवा आणि विकास करणाऱ्यांवरती विश्वास ठेवा, इतर कुठल्याही गोष्टीवरती विश्वास न ठेवता फक्त विकासावरतीच विश्वास ठेवा आणि काम करण्यावरती ठेवा आणि मतदान रूपे आम्हाला आशीर्वाद द्या.